जमाते इस्लामी हिंद पुसद तर्फे पुसद शहरातील मुस्लिमेतर बांधवांसाठी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये पुसदमधील विविध संघटना ज्यामध्ये मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड, बामसेफ, माणुसकीची भिंत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा समिती इत्यादी अनेक संघटना तसेच अनेक पत्रकार, शिक्षक व सामाजिक कार्यकर्ते दोनशे पन्नास पेक्षा अधिक सर्व जाती धर्माचे बांधव उपस्थित होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष वसंतनगर पोलीस स्टेशनचे अध्यक्ष नंदकिशोर पंत होते, तर प्रमुख वक्ते म्हणून प्राध्यापक सुहेल अमीर शेख जळगाव हे होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन मराठीत सय्यद सलमान यांनी केले, तर कार्यक्रमाची सुरुवात हाफिज खलील शम्सीनी पवित्र कुराण पठण करून केली. त्यानंतर कार्यक्रमाचे प्रास्ताविक जमाते इस्लामी हिंदचे जिल्हाध्यक्ष शेख नईम यांनी केले. त्यानंतर कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते सुहेल अमीर यांनी रोजा, त्याचा उद्देश आणि आजच्या समाजात सामाजिक एकता व माणुसकीची आवश्यकता याबद्दल खूपच मार्मिक शब्दात भाषण दिलं. त्यानंतर कार्यक्रमाचे अध्यक्ष पंत यांनी अशा माणसांना जुळवणाऱ्या कार्यक्रमाची आवश्यकता आहे अशा प्रकारचे मनोगत अध्यक्ष भाषणात व्यक्त केले. तसेच शेवटी कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन डॉक्टर मुजम्मिल यांनी केले. अशा प्रकारे सामाजिक सलोख्याच्या इफ्तार पार्टीचा कार्यक्रम पार पडला.